नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आलो आहे बीड रेल्वे स्थानकाला. खूप दिवसानंतर मित्रांनो, जवळपास 1 ते 1.5 महिना झाला आपण रेल्वे स्टेशनवरती व्हिडिओ बनवला नव्हता. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण बघणार आहोत नवीन काय काम चालू झालं आहे आज. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, बऱ्यापैकी काम पेंडिंग होतं आणि आता एक महिन्यानंतर आपण या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत कशा पद्धतीने या परिसरामध्ये काम चालू आहे आणि किती आत्तापर्यंत किती काम झाले हे आपण आता सध्या बघणार आहोत मित्रांनो. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, मागच्या साईडला बीडचं रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे मेन. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की प्लॅटफॉर्मसाठी जे वरचे पत्रे वगैरे असतात ते बी ह्या परिसरामध्ये काम चालू आहे. आणि ह्या परिसर मित्रांनो जर बघितलं की नवीन जी ट्रॅक घेऊन येणारी जी ट्रेन आली मित्रांनो, जवळपास बीडच्या एक 300-400 किलोमीटर, 300 किलोमीटर अंतरावर जवळपास मित्रांनो ती खाली झालेली आहे. कारण की पूर्ण बीड रेल्वे स्थानकापर्यंत ती आलेली नाही आहे. कारण की थोडंसं इथं पटऱ्या बसवण्याचं काम थोडंसं बाकी राहिलेलं आहे मित्रांनो. कारण की आता ते त्यांनाच माहिती आहे समज आता इथं कोणत्या पटऱ्या त्यांना बसवलं रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये. कारण की इथं या बघितलं तर रेल्वे क्रॉसिंग करण्यासाठी ज्या इकडे तिकडे सरकवण्याच्या ज्या पटऱ्या असतात त्या पटऱ्या बसवायच्यात की त्यांना ते नवीन कोणत्या पटऱ्या बसवायच्या आपल्याला ते म्हणजे त्यातले आपलं मला तरी आयडिया नाही आहे मित्रांनो. तर या मित्रांनो, या ठिकाणी आपण बघणार आहोत एक कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे आपण बघूया आता मित्रांनो समोर. मित्रांनो, आपण हे समोर जे पाहतोय बिल्डिंग, ती बीड रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे मित्रांनो. आणि समोरच मित्रांनो ते लोखंडाचे जे खंबे उभा राहिलेले दिसतात किंवा उभा केलेले दिसतात ते मित्रांनो, म्हणजे त्याच्यावरती प्लॅटफॉर्म पत्रे वगैरे टाकतात, म्हणजे प्रवाशांना उन्हामधून पावसामधून संरक्षणासाठी मित्रांनो त्या ठिकाणी बनवलं जातं प्लॅटफॉर्म. आणि मित्रांनो या ठिकाणी जे आपण समोर जे दोन पाहतोय आपण मोठमोठाले कॉलम मित्रांनो, ते मित्रांनो या ठिकाणी रेल्वेचं जे क्रॉसिंग असतं आपलं या प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी मित्रांनो हे असं या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो सध्या तरी या ठिकाणी बघितलं दोन ट्रॅक या ठिकाणी हातरण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी पाहतोय आपण समोर एक अशा पद्धतीने या ठिकाणी ट्रॅक आहेत. तर मित्रांनो आपण परळी साईडला थोडंसं जाऊन बघूया. म्हणजे हा जे जाणार आहे परळी वडवणीकडे जाणारा हा मार्ग आहे आणि या साईडला आपण जाऊन बघूया कशा पद्धतीने काम चालू आहे ते.
तर मित्रांनो, मी आता सध्या बीड रेल्वे स्थानकापासून थोडंसं पुढच्या साईडला आलो, म्हणजे आपल्या परळी साईडला. आणि या ठिकाणी मित्रांनो पाहतोय एक चांगली अशी भराई ह्या परिसरामध्ये झालेली आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं, सिंगल असा ट्रॅक ह्या परिसरामध्ये टाकण्यात आलेला आहे. हायवाच्या माध्यमातून या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये काम चालू आहे. आणि आपण समोरच पाहतोय मित्रांनो, या ठिकाणी दुसरा पण ट्रॅक टाकण्यात आलेला आहे. पहिला तर टाकला आहे मित्रांनो. जर बघितलं तर या परिसरामध्ये पाहू शकतो आपण असं म्हणजे मेन रेल्वेचं जे मध्यभाग आहे त्या ठिकाणी असं एक घर आहे मित्रांनो. आणि आता हे घर मित्रांनो म्हणजे रेल्वेचे म्हणजे काही यांना नोटीस दिली का काय दिली आता हे काहीच माहीत नाही आहे. कारण की हे घर जर बघितलं तर रेल्वेच्या नेम प्लॅटफॉर्म जे होता, ट्रॅक होते, ते नेम मध्यभागी आहे मित्रांनो. आपण पाहू शकतो कसं म्हणजे ही जी भराई आहे त्या घराच्या बाजूने कशी काढून देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी समोर पाहतो आपण बाकीचे पण घरं असे ह्या परिसरामध्ये आहेत. तर आपण थोडंसं पुढं जाऊन बघूया मित्रांनो, एक परळी साईडला अजून. मित्रांनो, समोर आपण पाहू शकतो मित्रांनो, अशा दोन ट्रॅक या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहे. मी अजून थोडंसं पुढं आलो मित्रांनो परळी साईडला, म्हणजे परळीकडे दिशेनं जाणाऱ्या रेल्वे मार्गावर आपल्या रेल्वे स्थानकापासून या ठिकाणी आपण पाहू शकतो JCBच्या साह्याने अशी ट्रॅकवरती खडी टाक हातरण्याचं काम सध्या या परिसरामध्ये चालू आहे. समोर जे पाहतोय मित्रांनो आपण, ज्या व्हाया बिगर कलर दिलेल्या बिल्डिंग्स दिसतात आपल्या नवीन कन्स्ट्रक्शन, ते रेल्वेचे जे कर्मचारी आहेत त्यांना राहण्यासाठी एक क्वार्टर्स बनवण्यात आलेले आहेत. आणि समोरच पाहू शकतो आपण अतिशय जास्त प्रमाणात या ठिकाणी स्टॉक आहे मित्रांनो, म्हणजे खडीचा खूप असा मोठा स्टॉक ह्या परिसरामध्ये खडीचा लावण्यात आलेला आहे. समोर पाहतोय ते कोकलेंड उभा आहे, त्या कोकलेंडवरती खाली पूर्ण असा खडीचा स्टॉक लावण्यात आलेला आहे. आपण स्लीपर पण पाहतोय मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मागं जाऊन आता रेल्वेची जी बिल्डिंग आहे त्या साईडला जाऊन आपण बघूया आता. मित्रांनो, पुन्हा मी डबल बीडच्या रेल्वे स्थानकाकडे आलेलो आहे आणि आपण आता या ठिकाणी बघणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी रेल्वे स्थानक झालेलं आहे मित्रांनो.
मित्रांनो, सध्या तरी या ठिकाणी दोन प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता संध्याकाळचा दिवस मावळत आहे आणि समोर आपण पाहू शकतो सूर्य मावळताना किती छान दिसत आहे मित्रांनो आकाशामध्ये असं. हो मित्रांनो, आपण समोर पाहतो या ठिकाणी असे खूप मोठे मोठे पाईप्स या परिसरामध्ये टाकण्यात आले आहेत मित्रांनो. आपण जर ह्याची जाडी बघितली मित्रांनो, कारण की ह्याची जाडी जर बघितली मित्रांनो, कमीत कमी 10 mmमध्ये ह्याची जाडी आहे मित्रांनो. कारण की हा मित्रांनो, 10 mmच ह्याची जवळपास जाडी आहे. कारण की एवढे मोठे हेवी क्वालिटीचे पाईप्स ह्या परिसरामध्ये टाकण्यात आलेले आहेत मित्रांनो. पुढं कलरिंग पण चालू आहे, आपण ते पण बघूया. समोर आपण पाहू शकतो समोर, कारण की मित्रांनो HR सीटपासून हे पाईप बनवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, जर बघितलं तर ह्या परिसरामध्ये असे खूप सारे पब्लिक ह्या परिसरामध्ये आहेत. आणि ह्या परिसरामध्ये जर बघितलं तर असे 100+ लोक आहेत मित्रांनो, कारण की इथं रेल्वे पाहण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. जर बघितले तर खूपच अशी गर्दी मित्रांनो. समोर आपण पाहू शकतोय या ठिकाणी असे लांब लांबपर्यंत लोक आहेत मित्रांनो. एक अशी बिल्डिंग या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. समोरच आपण पाहतो या ठिकाणी ह्या पाईप जे आहेत याला कलरिंग करण्याचं काम सध्या चालू आहे मित्रांनो.
आतमध्ये बघू शकतो मित्रांनो, अशी खूप छान अशी POP या ठिकाणी करण्यात आलेली. डिझाईन जर बघितली, पुढचं आपण जे कॉलम्स बीम बघतोय मित्रांनो, किती एक छान अशी डिझाईन या परिसरामध्ये या कॉलमला देण्यात आलेली आहे मित्रांनो. रेल्वे स्थानकाला खूप असं छान रेल्वे स्थानक या ठिकाणी बनलेलं आहे. या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, कमीत कमी 16 mm HR सीटपासून हे म्हणजे पुढचा जो अँगल आहे, एच अँगल म्हणतात मित्रांनो ह्याला. एच अँगल हा असा 16 mm HR सीटपासून हा बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. खूप असा हेवी आणि जाड मित्रांनो हा पॅनेल आहे. समोर आपण पाहतो या ठिकाणी वेल्डिंगचं काम पण मित्रांनो या ठिकाणी चालू आहे. गॅस वेल्डिंग असेल किंवा लाईटवरली विद्युत वेल्डिंग असेल या ठिकाणी आहे मित्रांनो. मित्रांनो, लवकरच बीडमध्ये आता रेल्वे धावण्याची शक्यता आहे. आता काही काही लोक तर म्हणतायत मित्रांनो, आता मला तरी एवढं कन्फर्म नाही सांगता येणार, कारण की इथं 26 जानेवारीला डेमो ट्रेन सुरू होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी स्टाईल्स असेल किंवा खिडकी असतील किंवा जे काय चिल्लर चाल्लर काम आहेत मित्रांनो, जवळपास या परिसरामध्ये होत आलेले आहेत. आणि लिफ्टची पण, लिफ्ट जी असते मित्रांनो, लिफ्टची पण व्यवस्था या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे मित्रांनो. हा मित्रांनो मेन एंट्रन्स आहे मित्रांनो रेल्वेचा. या ठिकाणी पाहू शकतो समोर पार्किंगसाठी खूप मोठं असं ग्राउंड ह्या ठिकाणी आहे मित्रांनो, कार पार्किंगसाठी. समोर पाहतो आपण हे बीड शहर आहे संपूर्ण. या ठिकाणी मित्रांनो आपण समोर पाहतोय कशा पद्धतीने या ठिकाणी खोदले आहे मित्रांनो.
खूप मोठा असा रेल्वे स्थानकाचा हा परिसर आहे मित्रांनो. आपण आता एकदम रेल्वे स्थानकाच्या वर आलेलो आहोत आणि इथून पाहतोय आपण पूर्ण दृश्य मित्रांनो रेल्वे स्थानक परिसरातलं. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.